ला यानंतर जर एक महिन्याच्या काम चालू नाही केलं तर आम्ही पूर्ण गावासह जल समाधी आंदोलन करणार आहोत तरी याची प्रशासनाने दखल घ्यावी अशी नम्र विनंती वर्षापासून वेगळेवाडीच्या रस्त्याचा प्रश्न मोठा गंभीर आहे आणि काल रात्रीने आठ वाजता तलावामध्ये पडल्यामुळे मी आता सध्या दवाखान्यात चाललेलो आहे हे आलो तर रस्ता रोखा केला होता तर प्रशासनाला आमची एवढीच विनंती कसल्याही परिस्थितीमध्ये एका महिन्यामध्ये आमच्या गावाचा रस्ता करून द्या नाही तर पुढचं आंदोलन हे भविष्यात खूप मोठं होईल त्यात सांगणं आहे सत्तर ते ऐंशी वर्षापासून मेंगरेवाडीसाठी चालत जाण्या योग्य सुधार नाही तरी पाठीमागच्या दोन वर्षापूर्वी रस्ता मंजूर झालेला असून रस्त्याचं काम होत नाही आम्ही वारंवार ठेकेदाराकडे लोकप्रतिनिधीकडे पाठपुरावा करत आहोत परंतु रस्त्याचं काम सुरू होत नाही तरी प्रशासनाने रस्त्याचं काम त्वरित सुरू करावं असे आमची प्रशासनाला विनंती आहे पण इतक्या लवकर आपली दखल घेणार नाही आम्हाला माहित प्रशासनाला काय केल्यावर दखल घेत असतं इतकं सोपं नसतं समाजाचा रत्ता किंवा दत्ता इतका सोपे घेऊ नका तर आताच आमच्या दोन्ही मित्रांनी सांगितलं की आम्ही जल समाधी घेण्याचा प्रयत्न करू निस्त प्रयत्न होणार नाही ना जल समाध्यात होत्या पण विषयाची कोणी प्रशासनाने परीक्षा करू नका या मतदारसंघातल्या नेत्यांनी ने काम सुद्धा ते दिलेलं आहे काम सुद्धा ते मंजूर केलेलं आहे काम सुद्धा प्रगतीपथावर आहे पण हो जी संबंधित काही एजन्सी असेल ती एजन्सी काम चालू करत नाही हा फार मोठा प्रश्न आहे आम्हाला तर एजन्सीचं देणं गेलं नाही ते कुणाकडे ना ना एखाद्या मोठ्या मंत्र्याकडे एका संत्र्याकडे एका आमदाराकडे या देशा आम्हाला देणं गेलं नाही ना आम्हाला कामाशी गाठ घालाय आमदारा कोणत्याही देवाचा असू द्या आम्हाला कुणाची गरज आहे ए हम तो लगे ए परोसन ए आई सात आठशे नऊशे लोकसंख्येचं गाव आहे दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी त्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं शाळेत जाणारी मुलं पंधरा पंधरा वीस वीस दिवस पावसाळ्यामध्ये त्यांना शाळा बुडवावी लागते दूध धारक असतील त्याचबरोबर शेतकरी असतील भाजीपाधारक असतील या संदर्भामध्ये आंदोलन केल्यानंतर तब्बल गेल्या वर्षी या रस्त्यासाठी एक कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर झाला आहे या ग्रामस्थांच्या प्रयत्नातून मात्र गेल्या वर्षभरापासून हे काम रखडलेलं आहे सध्या जर पाहिलं आपण त्या जो सांडवा जो आहे त्या सातवन तलावाचा त्या सांडव्याचा लोकांना जावं लागतं आताच पाहिलं की या ठिकाणी या यापूर्वी त्या ठिकाणी पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि संबंधित प्रकरणामध्ये आम्ही गेल्या वर्षी दोन हजार वीस मध्ये त्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं होतं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन केलं होतं आता प्रश्न असा आहे की या ठिकाणी की या लोकांना तब्बल गेल्या महिन्यामध्ये अष्टातंत्र्य अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गापासून केवळ पाच ते सात किलोमीटर अंतरावर असणारं गाव आहे आणि त्याला जर मूलभूत सुविधा रस्त्यापासून ते वंचित आहे महिलांचा बाजारपेठ असेल दवाखाना असेल त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे की जे कोणी गुप्तदर असतील त्यांनी तातडीनं एक महिन्यामध्ये त्या रस्त्याचं काम सुरू करून पूर्ण करण्यात यावं अन्यथा भविष्य काळामध्ये मोठ्या आंदोलनाला प्रशासनाला रोज सामोरं जावं लागेल या ठिकाणी जे लोक येत आहेत रस्त्यानं ते गोरगरीब आहेत त्यांनाही कामाच्या अडचणी त्यामुळे प्रशासनात जास्त वेळ न ताणता किंवा ते त्यांच्या असुविधा न करता आम्ही सध्या तरी तुरतास त्या सगळ्या लोकांच्या सहमतीनं रास्ता रोको आंदोलन मागे घेत आहोत मात्र जर महिन्याभरामध्ये हा जर नाहीच पूर्ण झाला तर मोठ्या स्वरूपाचं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची शासनाची राहील एवढंच बोलतो आणि थांबतो